काश्मीरमध्ये पर्यटकांवर काल दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला केला. या भ्याड हल्ल्यामध्ये आठ सत्तावीस ते अठ्ठावीस पर्यटकांचा मृत्यू झाल्याची सध्या माहिती समोर येते. या सत्तावीस ते अठ्ठावीस जणांमध्ये तीन जण हे डोंबिवलीमधले होते. त्यामुळे जशी ही तिघांची बातमी डोंबिवलीकरांना समजतात सध्या डोंबिवलीमध्ये एकंदरीतच एकच शोककळा पसरल्याचं पाहायला मिळतंय. या तिघांमधील जे Atul Mone होते, हे Atul Mone हे डोंबिवली पश्चिमेकडील ठाकूरवाडी परिसरातील श्रीराम अचल या इमारतीमध्ये राहत होते. गेल्या दहा ते बारा वर्षापासून ते या इमारतीमध्ये राहत होते. तर Atul Mone यांच्यासोबत त्यांचे मावस भाऊ Sanjay Lele, Hemant Joshi हे सहकुटुंब काश्मीरला पर्यटनासाठी गेले होते. Sanjay Lele हे याच परिसरातील भागशाळा मैदान परिसरात राहतात, तर जे Hemant Joshi आहेत हे सुभाष सुभाष रोड परिसरात राहतात. हे तिघही स मावस भाऊ असल्याची देखील माहिती समोर येते. या तिघांच्या मृत्यूची बातमी कळताच काल यांच्या घरामध्ये मित्रांनी, नातेवाईकांनी नातेवाईक देखील आले होते. मात्र यांच्या घराला काल टाळं होतं. एकंदरीतच आता यांचे जे नातेवाईक आहेत हे नातेवाईक सध्या तिघांचे मृतदेह घेण्यासाठी काश्मीरच्या दिशेने रवाना झाल्याची देखील प्राथमिक माहिती सध्या मिळते. त्यामुळे त्यांनी त्यांचे जे काल मित्र होते त्या मित्रांनी देखील या घटनेचा तीव्र शब्दात निषेध नोंदवला होता. ज्या दहशतवादी हल्ला झाला त्या घटनेचा देखील यांनी निषेध नोंदवला आहे आणि यांच्या तिघांच्या मृत्यूमुळे एकंदरीत संपूर्ण डोंबिवली शहरावर सध्या शोककळा पसरल्याचं पाहायला मिळतं आहे.